शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न झाली. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तथा नंदुरबार जिल्हा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शहादा या ठिकाणाहून रणशिंग फुंकले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भव्य निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तथा नंदुरबार जिल्हा पालकमंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक तथा आमदार अनिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती रतन पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती भरत गावित, मोहन शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्त्या प्रतिभा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला जिल्हाध्यक्ष सीमा सोनगरे, तालुकाध्यक्ष संतोष पराडके, युवा तालु युवा अध्यक्ष सीताराम पावरा आदी या ठिकाणी उपस्थित होते. बैठकीप्रसंगी जिल्ह्यातील तथा तालुक्यातील कार्यकर्ते, महिला, युवक पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीत पक्ष विस्तारासाठी संघटन व निवडणुकीतील रणनीती ठरविण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या पक्षाच्या विचारधारेवर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झेंडा जनतेच्या मनात अधिक बळकटपणे फडकविण्याचा निर्धार व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सामान्यांसाठी नागरिकांचा आवाज आहे. आगामी निवडणूक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जनता विकास आणि पारदर्शक प्रशासनाच्या बाजूने मतदान करेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. शहादातील ही आढावा बैठक राष्ट्रवादी पक्षाच्या निवडणूक तयारीला नव्हे तर बळ देणारे ठरली आहे. संघटनेच्या एकजूट आणि रणनीती तयारीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले अस्तित्व अधिक मजबूत करेल असा आत्मविश्वास या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून दिसून आला. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
आपले लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नामदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, त्याचप्रमाणे या खानदेशातील तीन जिल्हे नंदुरबार, धुळे आणि जळगाव याचं प्रभारी पद ज्यांना पक्षानं सोपवलेलं आहे, या नंदुरबार जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सर्वांचे लाडके नेते, खानदेश सुपुत्र आदरणीय अनिलदादा भाईदास पाटील यांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी गोरगरीब जनतेसाठी लोकसंग्राम मोर्चाच्या माध्यमातून एक चळवळ उभी केली. आदिवासी जनतेला वनपट्टे असो किंवा त्यांच्या इतर कोणत्याही वाजवी मागण्या असो, याकरता वारंवार जनतेच्या मागे उभे राहणाऱ्या आदिवासी नेत्या आमच्या ताई प्रतिभाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित असलेले नवापूर तालुक्याचं लोकप्रिय नेतृत्व.
पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी एकाही यादीला त्या ठिकाणी मान्यता द्यायचो नाही. म्हणून काही अंशी आपल्याला कामं करता आले. काय मागण्या असतात? पन्नास चोपन्न मधनं आम्हाला रस्ता पाहिजे, आमच्या गावाला जोडणारा रस्ता झाला पाहिजे, तीस चोपन्न मधला रस्ता झाला पाहिजे. एम डी आर असेल, ओ डी आर असेल, याला जरी पैसे देता येत नसतील पण व्ही आर असतील, विलेज रोड असतील, आपले ग्रामीण रस्ते जे असतील त्या ग्रामीण रस्त्यांना आपल्याला चांगला पैसा देता येऊ शकतो. जनसुविधा जर का असतील तर कुठे स्मशानभूमीची मागणी होईल, कुठे ग्रामपंचायतीच्या कार्यालयाची मागणी होईल, कुठे स्मशानभूमीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची मागणी होईल, कुठल्या गल्लीमध्ये एखादा कॉन्क्रीट रस्ता बाकी असेल तर कॉन्क्रीट रस्त्याची मागणी होईल, कुठे कोणाला सुशोभीकरण करायचं असेल तर सुशोभीकरण करण्याकरता मागणी होईल, कोणाला शाळा पाहिजे, कोणाला अंगणवाडी पाहिजे, कोणाला डिजिटल पाहिजे. या स्वरूपाच्या मागण्या आता येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही जो प्रतिनिधी पाठवणार आहेत, मग तो नगरपालिकेचा असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचा असेल, या सर्व सदस्यांकडनं डीपीडीसी पर्यंत त्या त्या संस्थेकडनं म्हणजे नगरपालिका आणि जिल्हा परिषदेकडनं त्या डीपीडीसी कडे आपल्याला मागणी करण्याचा अधिकार प्राप्त होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळा होता, त्यावेळेस आपण सगळे एक होतो, पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा झालेला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो आहे आणि अतिशय कणखर आणि लोकाभिमुख नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आपलं सुदैव चांगलं आहे की चांगला नेता आपल्याला मिळालेला आहे. भविष्यकाळ आपल्याला उज्ज्वल आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व समाजाला घेऊन जाण्याची कुवत आणि क्षमता ही दादांच्या बरोबर आमच्या सर्वांच्या मध्ये आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, आम्हाला कुठलाही मोह नाही. आम्ही लोकांच्या विकासाच्या कामासाठी बांधील आहोत, यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता येणार नाही. या वर्षी सोडा, या वर्षी तर जवळपास चाळीस कोटींची साखव या आदिवासी बांधवांची तयार केली आहे आणि जवळपास शंभर कोटी रुपये शाळा खोल्यांसाठी या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. नवीन शाळा खोल्यांच्या इमारती, अंगणवाडीच्या इमारती, रस्ते, साखव, पाणी पुरवठा इमा या ठिकाणी योजना, शेतीच्या पाण्याची योजना, नर्मदाचं पाणी इकडे आपल्याला या भागात कसं आणता येईल, या ठिकाणच्या उपसा जलसिंचन योजना ज्या बंद आहेत त्या कशा सुरू करता येईल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विकासाकडे जायचं आहे. आणि हा विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपणच करू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास हा जनतेमध्ये निर्माण झाला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती राहील अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडे करतो. मी अधिक जास्त वेळ घेणार नाही. खरं म्हणजे हा भाषणाची ही बा-, जागा नाही, भाषण करण्यासाठी आम्ही आलेलो नाही. आम्ही आपले सर्वांचे या ठिकाणी गटवाईज या ठिकाणी जे काही बैठका आहेत त्या बैठका घेण्याचे आदेश मला वरतून आलेले आहेत. आज पहिला जिल्हा आहे ना नंदुरबार जिल्हा, ज्याची आपण बैठक घेतो आहोत. त्यामुळे आज अभिजित पाट अभिजित मोरेंनी मला सांगितलं की आपण या ठिकाणी बैठक घेऊ, पहिल्यांदा मेळावा घेऊ आणि नंतर या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून आपल्या जनसामान्य कार्यकर्त्यांचे प्रश्न ऐकून घेऊ. काय असतं जनरली मेळाव्यामध्ये नेते येतात, भाषणं करतात, निघून जातात. कार्यकर्त्यांच्या व्यथा, कार्यकर्त्यांचं म्हणणं, कार्यकर्त्यांचं जे काही गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे अधिकची आपल्याला या ठिकाणी सूचना न करता एकच गोष्ट सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नंबर एकचा असला पाहिजे. यासाठी कार्यकर्त्यांनो कामाला लागा. जी जी कमतरता भासेल ती सर्व कमतरता दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागे राहणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो, आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.